सप्लिमेंट वापरायच्या आधी मला हाताला पायाला मुंग्या येत होत्या, तसेच माझ्या मणक्यात गॅप होता आणि एक पाय एक हात सुजत होता, मला बसता येत नव्हतं आणि संध्याकाळचं झोपल्यानंतर ह्या कुशीवरचं ह्या कुशी होता येत नव्हतं.
ओके. बरं मॅडम, ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरकडे गेलता तेव्हा डॉक्टरने तुम्हाला काय सांगितलं यासाठी?
डॉक्टरांकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी पहिल्यांदा एम आर I करायला सांगितला. एम आर I केल्याच्या नंतर माझ्या मणक्यात आठ गॅप होते.
ओके. मणक्यात मॅडमच्या आठ ठिकाणी गॅप होते. आता ॲक्च्युअलमध्ये मॅडम हा तुम्ही अं, ज्यावेळेस कोर्स चालू होता, दवाखान्याला किती खर्च आला तुमचा?
तरी एक ते दीड लाख रुपये खर्च झाला.
एक ते दीड लाख रुपये दवाखान्याला खर्च आला. आणि मॅडम तुम्ही टॅबलेट घेतल्यानंतर दवाखान्यात टॅबलेट घेतल्यानंतर तुम्हाला काय व्हायचं?
त्याचे साईड इफेक्ट झाल्यामुळं शरीरावर किंवा तोंडावर सूज येत होती.
मग तुम्ही ज्यावेळेस आपली रियांशी सप्लिमेंट वापरली त्यानंतर तुम्हाला आज काय फील होतोय?
रियांची सप्लिमेंट पहिल्या महिन्यात चालू केल्यानंतर माझ्या हाताच्या पायाच्या मुंग्या बंद झाल्या, तर पायावरची हातावरची सूज कमी झाली आणि तिसऱ्या महिन्यात मी चांगल्यापैकी रिकवर होऊन नाही का बाकीची कामं वगैरे करायला लागले.
ओके. बरं. तुम्हाला किती महिन्याचा कोर्स सांगितला आहे?
चार महिन्याचा कोर्स सांगितला होता.
मॅडमना चार महिन्याचा कोर्स सांगितलेला आहे. पहिल्या महिन्यात त्यांच्या शरीराला सूज कमी झाली, दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांच्या शरीराला बऱ्याच व्याधी कमी झाल्या. आता मॅडमना तिसऱ्या महिन्यात मॅडम पूर्णपणे, मॅडम तुम्ही उभं राहू शकता?
हो, उभं राहते की.
ओके ओके, चालते चालते. बघा तर हे रिझल्ट तुम्ही इतरांना काय सांगू शकता मॅडम रियांच्या बाबतीत?
इतरांना मी एवढंच सांगू शकते की नाही का आपण जर रियांचं औषध घेतलं तर चांगल्यापैकी नाही का माणूस आरोग्य संपन्न राहू शकतो.
हम्म. ओके.